नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण मराठीत वापरल्या जाणाऱ्या इंग्रजी शब्दांना पर्यायी मराठी शब्द बघणार आहोत. आपल्या रोजच्या वापरामध्ये आपण अनेक इंग्रजी शब्दांचा वापर करत असतो आणि म्हणूनच आज आपण त्याच इंग्रजी शब्दांना पर्यायी मराठी शब्द काय आहेत ते पाहणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया. कॅच झेल, कॉलेज महाविद्यालय, डान्स नृत्य, ड्रेस पोशाख, फ्रेम चौकट, गेट फाटक, ग्लास पेला, हॉस्पिटल इस्पितळ, मेसेज संदेश, पॅकेट पुडा, पॅन्ट चड्डी, फोटोग्राफ छायाचित्र, टॅप नळ, पॉइंट मुद्दा, रेडिओ आकाशवाणी, रिबन फीत, रोबोट यंत्रमानव, सेल्समन विक्रेता, सिग्नल इशारा, टेबल मेज, thanks आभार मानणे, अंपायर पंच, वेफर कुरकुरीत काप, विकेट किपर यष्टीरक्षक, बॉलर गोलंदाज, वायर तार, मोबाईल भ्रमणध्वनी, डॉक्टर वैद्य, ड्रायव्हर चालक, फॅन पंखा, फ्रीज शीतकपाट, गिफ्ट भेटवस्तू, ग्राउंड मैदान, लाईट दिवा, नर्स परिचारिका, ओव्हन भट्टी, पेंटर रंगारी, फोन दूरध्वनी, पिन टाचणी, प्लॅन योजना, प्रिंट छापणे, रेल्वे आगगाडी, रिमोट दूरनियंत्रक, रोड रस्ता, रॉकेट अग्निबाण, स्पीड वेग, ब्लाऊज पोलके, डिस्क तबकडी, प्रोजेक्टर प्रक्षेपक, फॉन्ट्स टंकसमूह, ट्रॅफिक रहदारी, युनिफॉर्म गणवेश, विकेट यष्टी बाद, बॅट्समन फलंदाज, फिल्डर क्षेत्ररक्षक, TV दूरदर्शन, बॉर्डर काठ कडा, ब्रश कुंचला, बाय टाटा, कॅलेंडर दिनदर्शिका, कार मोटारगाडी, सॅटेलाइट उपग्रह, चॅट गप्पा, युजर वापरकर्ता, कार्टून व्यंगचित्र, सिनेमा चित्रपट, क्लास तास शिकवणी, कॉईन नाणे, कंडक्टर वाहक, प्रिंटर मुद्रक, मेमरी स्मरणशक्ती, बॅग पिशवी थैली, बॅट चेंडूफळी, बेड बिछाना पलंग, प्रोसेसर प्रक्रियक, मेमरी कार्ड स्मृतिपत्र, बाथरूम न्हाणीघर, बॉल चेंडू, बँक पतपेढी, बॉक्स खोके, सिस्टीम प्रणाली, टॅक्सी भाड्याची मोटारगाडी, कॉम्प्युटर संगणक, बँड वादकांचा ताफा वाद्यवृंद, फोल्डर माहितीच्या क्रमावली, CPU केंद्रीय प्रक्रियक, क्रिकेट चेंडूफळीचा खेळ, इंटरनेट आंतरजाल, वेबसाईट संकेतस्थळ, बास्केट टोपली परडी, बेल्ट पट्टा, नेटवर्क जालक, स्पीकर ध्वनिक्षेपक, ॲडव्हर्टाइजमेंट जाहिरात, बेल घंटा, बेंच बाक, न्यूजपेपर वर्तमानपत्र, 3D त्रिमिती, डस्टर पुसण्यासाठी फडके, कीबोर्ड कळफलक, ईमेल संगणक डाक, प्रोग्रॅम रितलेख आज्ञावली, मोडियम आरोह अवरोह, ब्लेड पाते, कॅमेरा फोटो काढण्याचे यंत्र, मॉनिटर संगणक पटल दर्शक पटल, रॅम अस्थिर प्रकारची स्मरणशक्ती, हार्डवेअर धातूपासून बनवलेले साहित्य, रोम स्थिर प्रकारची स्मरणशक्ती, माहिती तंत्रज्ञान इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, सर्कस कसरतीच्या खेळांचा कार्यक्रम, सॉफ्टवेअर संगणकाची आज्ञावली.